नमस्कार मित्रांनो, मी Nilesh ठावरे, राशी कुंडली ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, विवेक बिंद्रा यांचा खराब टाईम का आला यासाठी एक मी रील बनव बनवला होता, तो तुम्ही नक्की बघा. यात बऱ्याच जणांनी मला विचारलं की जर एखाद्याचा टाईम खराब आलाय तर कोणाचा जर चांगला देखील आला असेल तर हो, एक नोव्हेंबरला राहू केतू यांचं राशी परिवर्तन झालेलं आहे, त्यामध्ये काही लोकांचा टाईम खराब आलेला आहे, पण काही लोकांचा टाईम चांगला देखील आलेला आहे. याचं उदाहरण की विवेक बिंद्रा यांचा टाईम खराब आल्यामुळे जी कॉन्ट्रोवर्सी झाली संदीप महेश्वरी आणि विवेक बिंद्रा यांची, तर या कॉन्ट्रोवर्सीवरती लोकांना त्याचं कंटेंट मिळालं, जे रील्सवाले आहेत त्यांना कंटेंट मिळालं, त्यानंतर यूट्यूबर आहेत त्यांना देखील कंटेंट मिळालं आणि त्यांनी या कॉन्ट्रोवर्सीवरती मोठमोठे व्हिडिओ बनवून लाखो रुपये कमवलेले आहेत. त्यामुळे राहू केतूच्या बदलामुळे एक नोव्हेंबरनंतर जो राहू केतू बदललेला आहे तर या बदलामुळे काही लोकांना याचा फायदा झालेला आहे आणि त्यांनी लाखो रुपये कमवलेले आहेत, तर काहींना याचा लॉस देखील झालेला आहे. त्यामुळे आपली कुंडली चेक करून घ्या आणि आपलं जीवन सुखी करा. धन्यवाद.